ज्यांनी प्रत्यक्ष कार्यालयात जाऊन व्यवहार केला त्यांच्यावरच गुन्हा. पार्थ पवारांवर गुन्हा का दाखल नाही यावर मुख्यमंत्र्यांचं स्पष्टीकरण. तर अजित पवारांनीही दिला बावनकुळेंच्या वक्तव्याचा संदर्भ. पुण्यातल्या parth pawar प्रकरणातली जमीन व्यवहार अखेर रद्द. अजित पवारांची मोठी घोषणा. व्यवहारात एकही रुपया घेतला गेलेला नाही, अजित पवारांचा दावा. मराठा विरुद्ध वंजारी वादाला नवं वळण. धनंजय मुंडेंनी हत्येची सुपारी दिल्याचा जरांगेंचा खळबळजनक दावा. तर नार्को टेस्टसाठी तयार, मुंडेंचा पलटवार. सिंधुदुर्गातील कणकवली नगरपंचायतीत शिंदे आणि ठाकरेंची शिवसेना एकत्र येण्याची शक्यता. नितेश राणेंनी भान ठेवलं असतं तर ही परिस्थिती आली नसती, शिंदेंचे नेते केसरकरांचे अप्रत्यक्ष संकेत. वंदे मातरमला दीडशे वर्ष पूर्ण. देशभरात समूह गायन. अबू आझमींच्या घराबाहेर वंदे मातरमचं गायन करत भाजपचं आंदोलन, तर आझमींच्या कार्यकर्त्यांकडून भाजपचं स्वागत. पुण्यातील I T engineer दाम्पत्याला गंडा घालणारी महिला मांत्रिक गजाआड. वेदिका पंढरपूरकरसह तिघांवर कारवाई. पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेने नाशिकमधून केली अटक. देशातली विमानसेवा विस्कळीत. मुंबईतली दोनशे तर दिल्लीतली चारशे विमान उड्डाणं उशिराने. विमान प्रवाशांचे मात्र प्रचंड हाल.